धनवंता घरी करी घनची चाकरी. काही काहीला पैशाची गरज नाही तरी त्याच्या घरी पैसा आहे आणि आपल्याला गरज येत. काय काहीला सासरवाडीचं धन खैसून आले आणि आपण वाट बघून येत यायच्या मायचा पता नाही त्याच्या. म्हणजे ज्याला गरज आहे त्याला नाही, पैशावाल्याकडेच पैसा जातो कधी बी. तुम्ही आणखीन बघा, एक जणाला म्हणलं पैशाकडे पैसा येतो की जर अर्ध येड होतं, त्याने काय केलं, रुपया घेतला आणि दानपेटी पिशी गेलं, दानपेटी असा रुपया धरला.
पैशा पैसे पैसे.
मी म्हणलो होतो ना पैसे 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 येतो, त्याला वाटलं दानपेटीत उचलून सरी येते कोणी. त्या रुपयाकडे तर पैसा नाही आला, पण त्याच्या बोटाला घाम आल्यामुळे तो रुपया बी पैसा आहे मारा, ते नशिबात लागतंय हो, किस्मत आहे हे, नाही हे दैव आहे ना, हे किस्मत, हे दैव आहे, कपाळ कपाळ, हे रेषे रेषे, हे लालाटीने आलेलं. हे जर सोयीचं फिरलं तर योग चांगला येतो, उलट फिरलं तर अमंगळ येतो.
वा.
तुका म्हणे जेव्हा फिरते पैसा पैसा म्हणजे नशिबात लागते, कोणाच्या नशिबात पैसा नाही मारा. हा ते स्वर कमी करा, स्वर कमी करून टाका. ते घनसांगी, घनसांगी माहिती ना तुम्हाला? घनसांगी हो म्हणजे ना घनसांगी. तिथं एका बाईनं ती लकी ड्रॉपची चिठ्ठी पाहिली, ते काय म्हणते त्या लकी ड्रॉप म्हणते ना, तर त्या बाईला स्कॉर्पिओ गाडी लागली बाबा, स्कॉर्पिओ गाडी.
लकी ड्रॉ.
<laughs> आणि ती बातमी ऐकली म्या, <laughs> मला वाटलं तिला स्कॉर्पिओ लागलं ना आपल्याला इंडिका तरी लागल. आणि 15 दिवसांनी मी चिठ्ठी फाडली, मला 16व्या दिवशी शेगडी लागली, बसत आपण. आता जे नशिबातच नाही ते मिळणारच नाही, त्याच्यामुळं कानून कुथून काय फायदा आहे का मला सांगा. जे नशिबात आहे ते कुठं जात नाही महाराज. तुम्ही आणखीन बघा महाराज, हा जे आहे ते मिळणार म्हणजे मिळणार, त्याच्यामुळे रोसायचं नाही. हा काही काही लोक नुसते धुपू धुपूच मरायले, हुक जळती एकूण एक त्याच्या खाल्लेल्या भाकरी अंगी लागाना तर शिळपट पायाचे कवा तसली. 12 महिन्याचे 12 रोग आहेत त्याला. जानेवारी संडास लागत डिसेंबर असं सुरू मारा. कव्हा पहा तोंड बी फोडिली गोरी नाही दिशे तोंडावर, अजिबात चव नाही त्याच्या जीवनाला. त्याच्यामुळे कोणाचं जळायचंच नाही. म्हणजे एखाद्याला 50 लाखाचं घर असेल ना, मग त्याच्यावर जळायचं कशाला? देवाने दिलेला प्रसाद येतो. आपल्याला बांधणं नाही झालं, उलट एक काम करायचं, त्यांनी 50 लाखाचा बंगला बांधलाय ना, आपल्या चिन होत नाही ना, त्याच्या 50 लाखाच्या बंगल्याची सावली चुकून पडते का, तिकून आपली बाज न्यायची, टाकायचं आणि झोपायचं. त्याला बी वाटलं पाहिजे काय नादान गडी असली जिरवीत असते का उग त्याचं म्हणले त्यांनी कोण बांधला बांधला, अरे बांधला म्हणजे त्यांनी कष्ट केले. तर पैसा देवाचा प्रसाद आहे, कोणाला बी देऊ देत नाही. पैसा मिळवणं इतकं सोपं नाही. कधी कधी आपल्या हातून परमार्थ घडन पण आपल्या हातात पैसा येणार नाही. बरं कधी पैसा येईल तर परमार्थ घडणार नाही. लय पैशावाले आहेत पण एकादशी धरीत नाही, उपयोगाचे काय उपयोग नाही ना. एकादशी अन्न पान जे नर करती भोजन श्वान विष्णू समान.
श्वान विष्टे समान.
महाराज म्हणले ज्याच्या गळ्यात जर माळ नाही, एकादश नाही, त्याच्या घरी किती जरी पैसा असला ते पैसा का जाळायचा आहे?
उपयोगात नाही ना उत्तम महाराज. लय पैशावाले येत, लय पैशावाले, पण त्याला परमार्थाचं वळण नाही, मग ते पैसा उपयोगाचा. हे माधू बोलायचं नाही. हा. विठ्ठल, विठ्ठल. माधुला वाटलं आपल्या जवळच आहे, घ्या बोलून, तसं नाही बरं का. मी बैठकीतच चांगला, इकडं लय दलिंदर आहे. बोलायचं नाही, आपला जे विषय असतो का त्यातलं मर्मज्ञ निघून जात असते. पैसा आहे ते कोणाला बी मिळत नाही. कधी कधी परमार्थिक ऐश्वर येईल पण व्यवहार हातात येत नाही. आता तुकोबारायला देव प्राप्त आहे, पण घरची अवस्था तुकोबा म्हणले काय सांगावं राव आमच्या वरण भाती. महाराज म्हणले आमची अवस्था बघितली का, आम्ही सदैव सुडके, जवळ आता चोर धाके. चोर सुद्धा आम्हाला घाबरते. सचिन दादा भीती कोणाला आहे? आता आम्हाला बोटात अंगठे घालू वाटतात पण घालता येतात का? काहून नाही? आमची योगेश महाराज एकदा वाचली त्याच्यातून, एकदा जोरदार टाळी वाजव महाराज. हा हे काय महाराज त्या लोकाला का दया माया असते का काय महाराज, पण वाचली. पण हे आमचे योगेश महाराज हुशार माणसं, त्याला अडवलं की ते म्हणले ह्या पाक इतकंच आहे की चालत नाही महाराज. विषय महाराज भीती कोणाला आहे? ज्याच्याकडे काहीतरी सोनं आहे. अहो, हे गरीब असते भिकारी माणसं आहेत ना महाराज, रोडला झोपते, चोर त्याच्यापासून जात नाही. तुकोबाराय म्हणले आम्हाला चोर भेटत <laughs> काय नाहीच ना आमचं तो ई नाही आणि टाळे काय करीन चोर ना घेऊन, टाळ घेऊन काय करीन त्याला का मात्रा कळवतोय काय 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 कळत त्याला? पखवादण्याला काय करीन ते पखवादच, पखवादन हानी काय करतं डोक्याला. त्याला जर माती यातलं काय कळतच नाही तर चोर कशाला नादी लागल महाराज. तू खूप
होता नाही नेला.
नाही न्याला. विठ्ठल काय होत नाही, वारकऱ्याला धक्का देऊ लागू देत नाही महाराज. म्हणले मग पैसे कसे काय घेतले? अहो घ्याऊ दे ना, पण जीवाला धक्का नाही लागला. हे सांभाळ करणारा देव आहे महाराज. हा आजूक तरी कोण्या वारकऱ्याला जातीवंत मारलेला नाही महाराज, कधीच नाही. हा धरते ते त्याचं काम आहे महाराज. हे बघा हा तेच ते काम हेच करणार. तुकोबाराय म्हणजे चोर आमच्यापाशी येत नाहीत. हा त्याला माहिती आहे ना काय नाही. ह्यो माणूस जर कीर्तनाचं काही घेतच नाही तर याला अडवून काही उपयोगच नाही ना. हा, जवळ येता चोर धाकेन जाऊ पुढती भिके, आमचे घर कुत्रे राखी <laughs> तरी आमचं तिकडं लक्ष नाही. हा ही अवस्था तुकोबारायची. पण नाथ महाराजाचं तसं नाही. नाथ महाराजाकडे ऐश्वर्य संपन्न संत, परमार्थिक बी ऐश्वर्य देवघरी आणि व्यावहारिक बी ऐश्वर्य महाराज. शांती. हे बघा, मागचा अदृष्ट जर चांगला असेल, कीर्तन लक्ष देऊन ऐका, मागचा अदृष्ट जर चांगला असेल तर मनुष्य श्रीमंत होतो. देवाची कृपा झाली मनुष्य शांत होतो, आणि सद्गुरूची कृपा झाली मनुष्य संत होतो. अदृष्ट चांगलं आहे मनुष्य श्रीमंत होतो, देवाची कृपा झाली मनुष्य शांत होतो, आणि सद्गुरूची कृपा झाली मनुष्य संत होतो. नाथ महाराजावर तिन्ही कृपा आहेत. अदृष्ट चांगलं आहे म्हणून नाथ महाराज श्रीमंत आहेत, देवाची कृपा आहे म्हणून शांत आहेत, आणि सद्गुरूची कृपा आहे म्हणून ते संत आहे. सद्गुरूची कृपा आहे. आणि ते शांती ब्रह्म एकनाथ महाराजचा अभंग आहे. काय सांगतात अभंग? काही नाही, ज्याला देव प्राप्ती करायची का त्याच्याकरता उपाय सांगतात. हरी, हरी शब्दाचा अर्थ आहे रू हरत इति हरी. जो हरण करतो का त्याला हरी म्हणायचं. हरीने माझे हरिले
चित्त.
हरण करतो. आणि पुन्हा हरी शब्दाचा अर्थ जेणेकरून मायाजाळ तुटतोय त्या हरी शब्दाची ताकद. त्याने मायाजाळ
हरी हरी तुम्ही
हरी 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 तुम्ही म्हणा रे, आणि तेने माया जळ आणि का नका पडू कोणाच्या भानगडी, हा ना? आणि का नका पडू कोणाच्या नाही, आणि का नका पडू का बाळाची. हरी हरी तुम्ही काय करा म्हणा, काय होईल? तेने माया जाळ रू हरती, जो हरण करतो चित्ताचं त्याला हरी म्हणायचं. दुसरी गोष्ट, ज्याचं नाव घेतल्याच्या नंतर हरी हरी म्हणल्यास मायाजाळ राहत नाही. आणि तिसरी गोष्ट, हरी शब्दाचा अर्थ जो अज्ञानाचा नाश करतो त्याला हरी म्हणायचं. करिया तिमिराचा नाश उदय होवनी प्रकाश, तोडी आशा पाश करी वास हृदयी.
करिया तिमिराचा नाश उदय होऊनी प्रकाश,
त्याला म्हणायचं हरी. हरी शब्दाचा अर्थ ज्याला हरी प्राप्त करायचा त्याच्याकरता महाराज म्हणते संताची पाय धरा. ज्याला प्राप्त, ज्याला देव पाहिजे का त्याच्याकरता ह्यो अभंग. ज्याचा आणि देवाचा काही संबंधच नाही त्याच्याकरता ह्यो अभंग नाही. बरेच अभंग असे आहेत बुवा. तुकोबाराय म्हणले तुम्हाला देव पाहिजे का, असं असं करा. भावे गावे गीता
गीता भावे गावे गीता, भावे गावे गीता, शुद्ध करुणी आचित, शुद्ध करुणी आचित, शुद्ध करुणी आचित,
तुझं व्हावा आहे तरी हा सुलभ. आता जगात तीन वर्ग आहेत महाराज. एक वर्ग असा आहे ते देवाला मानितच नाही, एक वर्ग असा आहे ते देवाला मानून भक्ती करायला, आणि एक वर्ग असा आहे तो मुक्कामाला पोहोचला. पहिला वर्ग आहे ते देवाला मानितच नाही, त्याला किती बी तुम्ही परमार्थ करायचा शिकवा ते इकडं येतच नाही, ते मंडपात बी येत नाही, मंडपापर्यंत येत आणि पुन्हा वापस जाते. मंडपात यायला बी भाग्य लागते महाराज. सपने तो हर कोई सजाते हैं लेकिन कई सपने टूट जाते हैं. इस धर्म मंडप में वो आते हैं जिसको मेरे भगवान बुलाते हैं.
ताकद लागते महाराज. पुण्य जर जागृत असेल तर मंडपाची वाट दिसते. काही काही मंडपापर्यंत येते तर असे हुंगल्यावणी करते तर वापस जाते. एक जणांनी गाढव बुंदीच्या ढिगावर सोडली. कशावर सोडली? कोण? गाढव. गाढव बुंदीच्या ढिगापाशी आले ना, असं जवळ गेले ना, असं हुंगले ना वापस गेली. काऊन? अहो गाढव ते बुंदीची चव गाढवाला कळते का? त्याला चव हागंदारीच. शुकराशी विष्ठा माने सावकासन मिष्टान्नाची त्यास काय गुण. अरे कुत्र्याला किती पंचपक्वान्नाचं ताट वाढलं तरी ते इकडे खात नसते. त्याला काय आवडत? तरी त्याचे चित्त हणावरी श्वानाशी भोजन दिले पंचामृत. अहो बाटल्याला चित्ताला परमार्थ आवडत नसतो महाराज. किती बी शिकवा तुम्ही गाढवाला, किती बी आंघोळ तुम्ही घाला आणि कसली बी साबण वापरा. कोणाला आंघोळ घालायची? कोणती बी साबण लावा. ती दिवाळीत आणते ती साबण कोणती?
मोती मोती मोती
मोती. मोती मोती साबणीने गाढवाला आंघोळ घालायची, अशी खसखस दोन कपडे धुतल्यावर धुवायचे, पांढर फॅक दिसते. कोण पांढर फॅक कुठपर्यंत माहितीये का? त्याला जोपर्यंत उकांडा दिसत नाही तोपर्यंत. इतकी साबण लावली त्याला काय उकांडा दिसला? महाराज म्हणले गाढव गंगेशी नाहीले पण जाऊन उकिरड्यावरील लोळे.
उकरड्यावरील
किती बी कावळ्याच्या जातीवर प्रेम करा, प्रीती पोशिले कावळे जाऊन विष्ठेवरील लोळे. जाळे घातले सागरीन बिंदू. एक जणांनी तर काय केलं, गाढवाला चंदनाची उटी दिली. महाराज म्हणले त्याला राख दिसली ते राखीतच मिसळलं. राखेसवे भेटी केली त्याने,
राखेसवे भेटी केली त्याने,
गाढवाच्या अंगी चंदनाची
चंदनाची उटी,
चंदनाची
राखेसवे भेटी केली त्याने,
तुकोबराच्या गाथ्यातला माले मारा. काय प्रमाण आहेत मारा, हे एकाच्या मुखातून तुम्हाला ऐकायला भेटणार नाही असले प्रमाण. हा विनोदन ते टाइमपास कोणी बी करीन प्रसाद भाऊ. होय कसला माल आहे. हा काय राकेश गाढवाच्या अंगी चंदनाची उटी आणि राकेश सवे भेटी. परमार्थ अंतकरणातच पाहिजे मारा, इतका सोपा नाही परमार्थ. हा एक तर परमार्थ निर्माण होत नाही, झाला तर तो टिकत नाही, टिकला तर अंगावर बांधत नाही आणि अंगावर बांधला तर फलापर्यंत जात नाही. एक तर एखाद्याला लेकरू होत नाही, झालं तर ते जगत नाही, जगलं तर शाळा जात नाही, गेलं शाळा तर पास होत नाही, झालं पास तर नोकरी लागत नाही, लागली नोकरी छोकरी मिळत नाही, मिळाली ती नांदत नाही, जी नांदत ती तिला लेकरत नाही.
म्हणजे अडचणी धरिता कडसणीचा ठाव, एक एक भानगडी वाढतच जाते तुम्हाला. परमार्थामध्ये इतका सोपा नाही हो. लोकांना वाटतं माळ घातली, गंध लावली, झालं. अहो माळाला घालून आणि गंध लावून परमार्थ झाला असता तर कोण बिगर माळ करी सांगा बरं इथं. हा, सगळ्याला देव भेटलाय का? सगळे माळ करीत ना आपण. तुमचं जाऊ द्या, आम्ही तर ओरिजिनल माळकरी असून देव कधी भेटतोय का? अ बाबा, अहो आजूक देव कधी स्वप्नात याय नाही, नुसतं हाय हाय सुद्धा करीना, हाय सुद्धा बाय तर लांबच राहिला, हाय बी नाही अजून. हा मॅसेज तर पाडा पुन्हा. अहो आपण कोण्याच लायकीचे नाहीत, लय चांगले नाहीत आणि लय वाईट नाहीत, मध्ये सापडतो आपण. धोबी का कुत्ता घर का ना, आपण लय चांगले म्हणाव तितके चांगले नाही, बरं लय वाईट म्हणाव तितके वाईट बी नाहीत ना. वाईट म्हणाव तर कीर्तनाला येऊन बसलो, आणि चांगले म्हणाव तर चालता चालता चप्पल हाणायलो, मध्ये सापडतो आपण. माळा गंध हे वरचे लक्ष नाहीत माळ. हा तुळशी माळ गळान गोपीचंदन टिळा हृदय हे वरचं लक्ष नाही, अंतकरणातून माणूस शुद्ध पाहिजे. हा तर त्याचा परमार्थ. किती माळ घातली चालता चालता जर लोकांची सोयरीक मोडीत असेल तर याच्यासारखा पांढऱ्या पायाचा दुसरा कोणी आहे का मार?